शेतकरी बंधूंनो नमस्कार, मी अविनाश पुन्हा एकदा शेती संदर्भातल्या एका नव्या व्हिडिओमध्ये आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. दर्शको, मी आता वांग्याच्या प्लॉटमध्ये उभा आहे. पंढरपूर तालुक्यातल्या बाबळगाव या गावातील हे गोरे कुटुंब आहे. हरीशदादा माझ्यासोबत आहे, त्याच्यासोबतचे डाळिंब आणि खरबुजाच्या संदर्भातले अनेक व्हिडिओ तुम्ही माझ्यासोबत बघितले असतील. त्यांचे बंधू जे पोलीस डिपार्टमेंटमध्ये कार्यरत आहेत, ते ही दोन्ही भावंड आणि त्यांचा पूर्ण परिवार खरं तर शेतामध्ये सध्या काम करतोय. खरं तर हरीश भाऊंच्या सोबत आपण याच्या अगोदर खरबूज असेल, डाळिंब असेल या संदर्भानं बोललोय. अतिशय प्रयोगशील अशा पद्धतीचं शेतकरी, शेतीमधली प्रॅक्टिस तगडी आणि त्यापेक्षा महत्वाचं म्हणजे एकत्रित असलेलं हे कुटुंब, चार भावांचं, त्यांच्या घरची सगळी मंडळी आणि ही मुलं शेतामध्ये ज्या पद्धतीनं राबतायत त्यातून खऱ्या अर्थानं ही शेती त्यांना दरवर्षी अतिशय चांगल्या पद्धतीचा नफा देताना दिसते. खरं तर शेती क्षेत्रामध्ये अनेक पद्धतीच्या अडचणी आहेत, शेती परवडत नाही अशा पद्धतीचा तक्रारीचा सूर असताना दुसऱ्या बाजूला मात्र एका विचारानं एकत्रित कुटुंब पद्धती घेऊन शेतामध्ये देखील तितक्या ताकदीनं एकत्रितपणे राबत या कुटुंबानं ज्या पद्धतीनं नवीन नवीन प्रयोग सुरू केलेत. आता सुद्धा मी ज्या वांग्याच्या प्लॉटमध्ये उभा आहे तिथं डाळिंबामध्ये वांग हे आंतरपीक आहे. आता मला वाटतं 4 महिने झाले डाळिंबाच्या ह्याला पण एक खोड पद्धतीनं ते डाळिंब वाढवायला हरिभाऊनं सुरुवात केली आणि त्याच्यामधला हा 2.5 एकराचा जवळपास 6,000 झाडांचा प्लॉट आहे. या 6,000 झाडातून आतापर्यंत त्यानं जवळपास 70 पट्ट्या ह्या त्या ठिकाणी घेतल्यात. जवळपास एकाड एक अशी अशा पद्धतीची तोडणी याची सुरू आहे. रोज 15 ते 20 कॅरेटचा माल मार्केटला जातोय. सुरुवातीचे दर अतिशय चांगल्या पद्धतीचे सापडले. आज मला वाटतं हरिभाऊ थोडासा डाऊन आहे, तरी सुद्धा 30-35 रुपये किलोचा दर या वांग्याला आहे. देशी वांग आहे. नेमकी ही सगळी आंतरपिकाची तयारी कशी केली आहे, शेतीतली प्रॅक्टिस कशी, कुटुंबाचा त्यांना कशा पद्धतीने सहकार्य मिळतं आणि मग फायद्याची आणि परवडणारी शेती कशा पद्धतीने केली पाहिजे या संदर्भातल्या गप्पा खरं तर आज आपण मारणार आहोत. तुमच्या दोघाही भावंडांचं या व्हिडिओमध्ये स्वागत आहे. आणि शेतीमध्ये राबायला ह्या दोघांच्या घरची मंडळी आणि हे दोघे जण पण असतात, परंतु यातली प्रॅक्टिस मॅन म्हणून खरं तर आज हरिभाऊंशी आपण हा संवाद साधणार आहोत. हरिभाऊ, मला पहिलं आमच्या प्रेक्षकांना हे सांग की हे देशी वांग लागवडीचा निर्णय तुझा का झाला, कसा झाला? याच्यातच मला वाटतं आपण खरबुजाचा व्हिडिओ शूट केला होता, त्यातूनही आपण चांगले पैसे घेतले, सेटिंग आपलातून होती.
हो.
मला वाटतं मी शूट केलेल्या खरबुजा व्हिडिओमधला तो टॉपचा व्हिडिओ होता आणि त्यानंतर याच्यातच वांग आणलंय. आता आंतरपीक तुझं डाळिंब आहे, तर थोडीशी याची तयारी पहिली मेंदूत कशी होती चालू, म्हणजे काय हे होतं डाळिंब लावण्यामागचं नियोजन, नंतर हे वांगच हे पीक का निवडलं आणि त्याचा एकमेकांना काय फायदा झाला सध्या?
खरं तर बरं का, म्हणजे 6 जुलै 2025ला मी डाळिंब लावलं मी.
हम्म, हम्म.
मग आता डाळिंब लावलं मग तर एक वर्षभर तर आपण आंतरपीक घेतोच, पण त्या पिरियडमध्ये जुलैमध्ये सर्व जनता टोमॅटो टोमॅटो करत होती.
हम्म, हम्म, हम्म. हा, हा, हा.
मग सगळी जत्रा एकीकडे गेली तर मग थोडंसं भावाचं सांगू शकत नाही.
बरोबर.
मग आपण थोडं विरोधात जाऊन वांग्याचं कोणीच लावत नव्हतं, रिस्क घेऊ म्हणलं आपण.
हम्म, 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 हम्म.
आणि ही देशी वांग आहे, देशी वांग्याला सेटिंग कमी लागतं, बऱ्याच जणांचा प्रॉब्लेम होतो, वांग सक्सेस होत नाही, वांग लागत नाही, हा प्रॉब्लेम होता.
हम्म, हम्म, हम्म.
पण काही औषधाच्या जोरावर आपण ते धाडस केलं.
हम्म, हम्म, हम्म.
2.5 एकराचा प्लॉट आहे, 2.5 एकरामध्ये 6,000 रुपये लावलेत.
हम्म, हम्म.
आणि हे देशी वांग बरं का अविभाऊ, अवघ्या 40 दिवसामध्ये आपण स्टार्ट केलंय.
बरं, खरं तर होत नाही एवढ्या लवकर.
होत नाही आणि थोडंसं न्यूट्रिशन व्यवस्थित केलं.
हं.
खरं तर मुख्य पीक डाळिंब आहे आपलं, हे आंतरपीक वांग झालं या, पण या वांग्यानं चांगले पैसे कमवले.
हं, हं, हं. हां, हां, हां. हां, हं.
40व्या दिवशी पहिलं म्हणजे हार्वेस्टिंग आलं, 1700 रुपये पहिली पट्टी आली.
तोडणी झाली. हं. बरं.
पहिली पट्टी 1700 रुपये आली, पालवणी 1700 रुपये आली.
पालवणीची. हां.
1700 रुपयापासून 21,000पर्यंत म्हणजे एका दिवसाची पट्टी 21,000 हायेस्ट आहे.
पट्ट्या तिने दिल्यात.
स्टार्ट झाला 1700 रुपयापासून ते 21,000पर्यंत, म्हणजे साधारण 2 महिने वांग अतिशय जोरात चाललं.
हं. हं, हं. हं, हं.
आता थोडंसं दिवाळी सणामुळे जरा थोडंसं स्लो आहे, एवढं कमी नाही, पण 35 रुपये 40 रुपये आता पण 600-700 रुपयाला कॅरेट जाते आपलं.
थोडं डाऊन आहे. टोटल किती बजेट आतापर्यंत ह्याच्या पट्ट्या आल्या हरिभाऊ?
120 दिवसामध्ये 72 पट्टे आहेत.
बरं. साधारण किती रक्कम झाली असेल त्याची?
आज 10 लाखाचा आकडा क्रॉस केलेला आहे आपण.
बरं. आणि खर्च टेंटेटिव्ह किती केला असेल?
खर्च जास्त होतो बरं का तसं, म्हणजे फवारण्याचा खर्च कमी आहे.
हां. हां.
अवघ्या 1 रुपयाचं रोप आहे हे वांग्याचं.
बरं.
ते शरतींचं रोप महाग आहे, 60 रुपयाला रोप आणलंय, पण हे जो रोप रुपयाला आपण एक आणलेलं आहे, 6,000 रोप खर्च केलेला, मल्चिंग केलेलं आहे, थोडंसं डोस भरलेला आहे.
हं, हं. हं, हं. हं, हं. हं.
फवारण्या आणि मजुरांचा खर्च जास्त होतो वांग्यामध्ये, रेट असल्यामुळे आपल्याला ते परवडलं.
हं, हं. परवडतंय. खरं तर थोडंसं अजून तुला मुळापर्यंत नेतोय, कारण आता मी खाली बघतोय तर मल्चिंग पेपर खाली दिसतोय मला, बेड चांगले दिसतात. तुम्हाला सांगितलं की या वांग्याचा डाळिंबाला सुद्धा फायदा झाला. ज्या पद्धतीनं 4 महिन्याची झाडं किंवा त्याचं स्टंप एवढं चांगल्या पद्धतीने येत नाहीत एक खोडमध्ये सहजासहजी, ती आता तुझ्यामध्ये दिसतंय. तर थोडं बेड प्रिपरेशनची तयारी तू वांग डोळ्यासमोर ठेवून केली होती का त्यात डाळिंबाला बी काही इन्व्हॉल्व केलं होतं किंवा दोन्हीचं मिळून संमिश्र केलं होतं, तर ती प्रॅक्टिस कशी होती?
कसं आहे, मुख्य उद्देश माझा डाळिंबच होता, पण आपण जे खरबूज घेतलं का त्याच्यावरून तर काही टाकलेलं नाही, भेसळ टाकलेलं नाही, शेणखत टाकलेलं नाही.
हं, हं. बरं. बेसळमध्ये काहीच नाही.
ज्यावेळेस खरबूज होतं मार्चमध्ये, आपण माझ्या मते 23 डिसेंबरला 2024ला आपण खरबूज लावलं, त्यावेळेसच कोंबड खत आणि बेसळ टाकला होता.
बरं.
ह्यावेळेस बेड करताना कमी खर्चामध्ये लो बजेट करायचं डोक्यात होतं माझ्या, खर्च जास्त करायचं नाही, फक्त मेहनत केली रानाची, रानाची मेहनत करून मल्चिंग टाकलं.
हं. हं. हं, हं.
कसलाही बेसळचा दाणा लाईक अजून म्हणजे एक दाणाही बेसळचा टाकलेला नाही आज तागायत 120 दिवसामध्ये.
बरं. हं, हं.
वॉटर सोल्युबल फक्त देतोय, सगळे ऑक्साईड बेस औषध देतोय.
हं.
ह्याचा फायदा काय झाला तर आता आपण जर म्हणजे बेडच्या बाबतीत जर बघितलं तर कुठल्याही झाडाला जर पाहायचं म्हणलं तर आपल्याला मुळी पाहिजे.
बरं.
मुळी जर बघितलं पूर्ण पांढऱ्या मुळ्या प्रचंड आहेत.
हं, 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 हं.
खरं तर डाळिंबामध्ये वांग लावायचं नाही हा कन्सेप्ट आहे खरं तर, पण त्याचा ड्रॉबॅक काय आहे की वांग्याला मुळ्या जास्त असतात, नेमॅटोडचा प्रॉब्लेम जास्त असतो आणि ह्याला डाळिंबाला घातक ठरतं म्हणून कोण लावत नाही, पण आपण हे रिस्क घेतलेलं आहे.
बरं. हं. हं, हं.
आपल्या पूर्ण 6 बाय 2 वर वांग्याची लागण आहे आपली आणि 12 बाय 7 वर डाळिंब आहे.
हं, हं. हं.
तर कुठेही मुळी डॅमेज नाही, नेमॅटोड नाही, पांढऱ्या शुभ्र मुळ्या आहेत पूर्ण बेडमध्ये.
का, कशामुळे हे? जर ही एवढी रिस्क समजली जाते, ह्याच्या वांग्याच्या मुळ्या त्याला खराब करतील किंवा मग पुढे उद्या तुम्हाला की डाळिंबातला तो नेमॅटोडचा धोका येईल, तर हे काय केली अशी प्रॅक्टिस तू की जेणेकरून याचा ह्याच्यावर इम्पॅक्ट नाही झाला?
औषधं थोडीशी आपण प्रत्येक शेतकऱ्याने औषध वापरताना थोडंसं म्हणजे विचार करून चांगल्या क्वालिटीची चांगल्या कंपनीची घेणं गरजेचं आहे. आता मी आपल्या अजय बायोटेकचं नेटसर्फ कंपनीचा व्यायाम वापरतो.
काय वापरलं तू ह्याच्यात?
अवघं 275 रुपयाला बसते आपल्याला ते. एकरी 275 रुपये खर्च होतो. आपण जर मुळी बघायचं म्हणलं तर तुम्ही म्हणजे असं तुम्हाला असा धक्का बसेल. मुळी प्रचंड मुळे आणि पांढरी शुभ्र मुळे.
बर बर म्हणजे ते त्या तुझ्या नेट सर्फच्या औषधाने तिथं कामाला केले.
हो. कळीला सेटिंगला पण चांगलं वापरतो आपण. आपण जे खरबुजाला वापरलं तेच सगळा म्हणजे डाळिंबाचा सगळे प्रयोग आपण वांग्यावर करतोय.
हा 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 मला सांग आता ते ज्यावेळी तू भेसळ आता मागचं जुनंच सगळं ठेवलंय आणि आता हे लागवड केल्यानंतर वांग तुझं 40 दिवसामध्ये सुरू झालं, जे सहसा इतरांचं सुरू होत नाही, तर त्या काळात तू निश्चितपणाने झाडाची तितकीच ताकदीनं काळजी घेतली असेल.
हो.
सुरुवातीच्या काळामध्ये झाडाची व्हेजिटेटिव्ह ग्रोथ आपल्याला पाहिजे असते, सेटिंग पूर्वी व्यवस्थित होणं महत्वाचं असतं आणि त्यानंतर मग सेटिंगकडे जातो. तेव्हा दुसरी महत्वाची गोष्ट मला जर ह्यात बघितलं तर मला आपलातून सेटिंग दिसते. म्हणजे ज्या पद्धतीचा इथं माल आहे, तर तू जर बघितलं तर इथं हे झाड बघ, मला वाटतं की चालूमध्ये इथं 1 2, ओके, त्याच्यावर नवीन आले 3, इथं 4 वांग, 5, इथं हे 6, माझ्या मांडीपाशी 7, पुन्हा इथं समोर सुद्धा खाली, ओके, ह्या साईडला कॅमेरा म्हणून आमच्या इथं दाखवा, बघा इथं एक वांग आहे. हां, आता इकडे बघा, ह्या फांदीला बघा, इथे आलं 8 आणि इथं सेटिंग नवीन बघा, हो खाली इथं बघा, खालच्या ह्याला ही आता ही झाली वांग लागल्याची सेटिंग.
इथं ते नाहीत.
आणि इथं बघ जरा इकडे घे आपला कॅमेरा, इथं बघ, इथं मी दाखवतो. आता हे 9 आहे, हे इथं खाली आलं बघा, इथं हे नवीन वर पानाच्या बुचक्यात ही नवीन जी ही आली फांदी तयार, त्याच्यामध्ये बघा ही 2 आणि ही 3ची सेटिंग आहे. म्हणजे ह्याचा अर्थ काय आहे, तर तुझ्या इथं मला हे दिसायला की एकीकडे देशी वांग्याला सेटिंग नसते हा प्रॉब्लेम, आणि तुझ्या इथं मात्र तू सांगतोय माझ्या 70 पट्ट्या झाल्या, म्हणजे 30-40 वेळा एक झाड तो तोडलंय आणि त्यानंतर आता ही एवढी मोठी सेटिंग आहे, म्हणजे झाड जसं वाढत चाललंय तसं ते फुलांचे सेटिंग वाढत चाललंय.
बरोबर आहे. बरोबर आहे. हो.
तर ह्या सेटिंगची नेमकी प्रॅक्टिस काय हरिभाऊ?
सेटिंगसाठी काय करतो माहिती आहे का आपण, वांग्याचं कसं परवडतं कसं, समजा आज 2 वांगी तोडली तर उद्या 4 आली पाहिजे, पुढचं सेटिंग हे असं स्टेप बाय स्टेप घडतच गेलं पाहिजे. 2 आली तर पुढे 4 सेट पाहिजे.
बरोबर.
आता सेटिंगसाठी जर मी वापरतो बरं का आधी, म्हणजे एकरी 2 लिटर स्टेमरीज सोडतो आणि 1500 एकदा एक टॉनिकचा हात मारतो. तेच स्टेमरीज आणि काही कोणी असेल, कॉम्बी असेल, समजा काही पानामध्ये फॉल्ट असेल तर कॉम्बी घेतो, सिलिकॉन घेतो. समजा स्टॉप शेंडा करायचा असेल तर आपण 0 42 47 पण मारतो स्टेमरी सोबतच. म्हणजे एकच प्रोडक्ट आहे पण काम आणि करता येते. ड्रिपमधून एकरी 2 लिटर सोडतो महिन्यातून एकदा आणि 1500 एकदा फवारतो.
मारतो.
सेटिंगला दुसरं कुठलंही मी 120 दिवसामध्ये माझ्या मते 4 ते 5 स्प्रे झालेले आहेत. आणि 2दा स्टेमरी सोडलेला आहे. ह्याच्या व्यतिरिक्त कसलंही मी औषध वापरलेलं नाही टॉनिक. सेटिंगचं जर
त्यासोबत त्या औषधासोबत अजून ह्याच्यावर कुठल्या गोष्टींचा परिणाम होतो या सेटिंगवर, म्हणजे पाणी नियोजनाचा होतो का किंवा बाकीची कुठली प्रॅक्टिस आहे का? काय होतं याचं?
नाही, पाणी नियोजन संबंध नाही ना. ते औषध जे आहे ते फक्त तुमचं पानाची कॅनोपी असेल, मुळे असतील, ॲमिनो फुलविक असेल, ते चांगल्या क्वालिटीचं आहे. त्यामुळे तुमचं सेटिंग एकदा लागल्यानंतर परत लागत नाही देशी वांग्याला. पण हे त्याचा ड्रॉबॅक पासून काढतंय.
स्टेप बाय स्टेप त्याचं सेटिंग चालूच राहते. तुम्ही औषध सोडलं की परत सेटिंग येते.
अजून एक गोष्ट बघ, मला वांग्यावर जाणवते. तुझं जर वांग मी बघितलं कुठेही बघ, आता 2500 झाडं मी बघतोय. आता साधं इथं बघ, हे शेंडा बघ आहेत, कुठंच तुझ्या प्लॉटमध्ये मी कुठलाही शेंडा तुम्ही बघितला बघा, हे बघा शेंडा, हे शेंडा बघा, कुठल्याच शेंड्यावर तुझ्या अळी नाही, शेंडाळी नाही. आणि दुसरी महत्वाची गोष्ट आहे, मला थोडंसं भुरी संदर्भात पण बोलायचं. थोडंसं पहिल्या प्रश्नाचं उत्तर मला सांग की ह्या शेंडाळीची प्रॅक्टिस हरिभाऊजी कशी आहे किंवा हे कसं नियोजन घालतो?
शेंडाळीला कसं आहे, बाजारामध्ये भरपूर औषध आहेत, कॉस्टली कॉस्टली आहेत. मग एक जर बॅलरचा स्प्रे घ्यायचा म्हणलं तर 2,000 ते 3,000 रुपये खर्च येतो. शेंडाळीला जर मी प्रामुख्यानं जर विचार केला असेल तर मग खास औषध असेल तर मी फक्त प्रोपे सुपर मारतो, क्लोरो मारतो. हे साधी साधी औषध, डाळिंबाचीच औषध आहेत. एक फक्त BSFचं औषध आपण वापरतोय, ते फक्त एक 15 दिवसातनं हात घेतो. अँट्रापॅड म्हणून औषध आहे ते. शेतकरी बांधवांनी प्रिकॉशन मध्ये आळीसाठी स्प्रे घेणं, आळी आल्यानंतर कधी मी मारत नाही. ह्याची सायकल ब्रेक करता आली पाहिजे आपल्याला. म्हणजे अंडी अवस्था तिथं नष्ट करणं गरजेचं आहे शेतकऱ्यांनी. जर सायकल ब्रेक एखाद्या शेतकऱ्याने केली तर किडीचं प्रमाण कंट्रोल होत आहे. जर तुम्ही कितीही भारी औषध घ्या, सायकल ब्रेक ज्या शेतकऱ्याला करता येत नाही त्याचं वांग 50% किडीमध्ये सापडत आहे. मग ते आपण सायकल ब्रेक करण्यामध्ये सक्सेस आहे. 6000 झाडांचा प्लॉट आहे, 6000 झाडामध्ये कुठेही एकाही झाडाला शेंडाळी दिसणार नाही तुम्हाला. कुठे कीड आहे, एक 10% कीड आहे. फॉर एक्झाम्पल आपला एक तोडा 35-40 कॅरेटचा तोडा निघतो, त्यापैकी 10%
म्हणजे 2-3 कॅरेट टाकावं लागते.
नाही, 6 म्हणजे 10%.
ओके ओके
म्हणजे साधारण 4-5 कॅरेट माल आपला पण कीड निघतोय. पण इतर शेतकऱ्यांचा माल जो निघतोय तो 35 समजा एवढाच प्लॉट आहे, 35 कॅरेट नाही गेला तर 20 कॅरेट, मग ते आपला तोटा ना शेतकऱ्याला.
बरोबर बरोबर. आणि भुरीचा एक प्रश्न तुला मी विचारला होता पर्टिक्युलर.
भुरी कसं आहे, वांग्याला भुरी जास्त नसते. भुरी आणि थ्रिप्स हे शेतकऱ्याला माहित होत नाही. आता हे वांग आहे आपलं, ह्याला भुरी काहीच नाही. ज्यावेळेस थ्रिप्स येतं का, थ्रिप्सलाच शेतकरी भुरी म्हणतोय. भुरी आणि थ्रिप्स यामध्ये कन्फ्युजन आहे.
थोडंसं सुट्ट सांगते आम्हाला. हा,
ज्यावेळेस ह्या वांग्याच्या देठावर भुरी येते, भुरी नसते ते ऍक्च्युअली मध्ये, ते असते थ्रिप्सनं चाटल्यानंतर, स्प्रे उचकल्यानंतर थ्रिप्स येतं, पिवळसर पाना येतो आणि ते त्याला आपण भुरी म्हणतो. तिथं खर्च आपला जास्त होतो. थ्रिप्सचे स्प्रे मारायचे सोडून शेतकरी भुरीचे स्प्रे मारतात, त्यामुळे खर्चाचं प्रमाण जास्त होतं आणि कीड कंट्रोल होत नाही. म्हणजे आज जुनी म्हण काय आहे ना, ते आजार हाल्याला इंजेक्शन पकडीला, तसं ते घडतं.
बरोबर. त्यासाठी काय करतो तू नेमका?
सायकल ब्रेक करता आली पाहिजे. सायकल ब्रेक म्हणजे काय की ते
म्हणजे आता ते शेंडाळीमध्ये सायकल ब्रेक हा विषय होता, इथं थ्रिप्सला पण तेच आहे का?
हो, नाही नाही, आता कसं ज्यावेळेस आपण थ्रिप्सचं स्प्रे घेतो त्यात आपण आळी पण टाकतोच ना.
हा, ओके.
आणि काय करतो, कॉकटेल करतो जास्त मी. आता डाळिंबाचं माहिती असल्यामुळं कसं करतो, आता समजा भुरीला आपण कुठलीही बुरशीनाशक बुरी नसतेच, पण थ्रिपसाठी, आळीसाठी आपण काय करतो, प्रोक्लेम काम करतं, एक्सपोनस काम करतं, सिमोडीज असेल, ही भारी भारी औषध आहेत. मग ह्यात थोडंसं आपण ऍड करतो अजून. समजा प्रोक्लेम टाकायचं असेल ना, त्यात टाटामनी टाकायचं, टाटामनी टाकायचं, हार्ड औषध करतो. हे रप्प आहे, डाळिंबासारखं सॉफ्ट नाही, त्यामुळे त्याला जरी हार्ड झालं तर नो प्रॉब्लेम.
मऊ आता मला सांग एकूण की आतापर्यंत जो तुझा तोडा बघितला, 70 तोडे झालेत, अजून एकूण किती तोडे होतील, अजून किती खर्च होईल आणि अजून टोटल किती निघेल वाटतं या प्लॉटमध्ये तुला 2.5 एकर?
माझ्या मते रेटमध्ये सापडलोय म्हणून आपण 30% खर्च होतोय आपल्याला, 30-35% खर्च होतोय. साधारण 70 पट्ट्या झाल्यात आपल्या. एकही पट्टी 10,000च्या आत नाही. पहिली पट्टी 1700 सुरुवात झाली, मग तिथून पुढे 10,000च्या आकडा चालू झाला, ते 21,000 पर्यंत हायेस्ट पट्टी आपली. आज 120 दिवस झालेत प्लॉटला आणि अजून 3 महिने हा प्लॉट काही होत नाही प्लॉटला.
बर, एवढं वांग चालतं
वर्ष वर्ष तो चालू शकतो. आपल्याला जानेवारीमध्ये हा प्लॉट धरायचा डाळिंबाचा, ह्याला डिसेंबर एंडपर्यंत ठेवायचा आपल्याला. म्हणजे आज महिना, आज तारीख किती आहे, 4 नोव्हेंबर आहे.
बरोबर.
नोव्हेंबर पूर्ण आणि डिसेंबर पूर्ण 2 महिने आपला प्लॉट अजून चालतोय. तसं चालवायचं म्हणल्यावर अजून 4 महिने चालतोय. पण आपला मुख्य उद्देश आहे डाळिंब. त्या डाळिंबामध्ये आपण आंतरपीक घेतल्यामुळे आपल्याला तसं मुख्य पीक झालं डाळिंब बाजूला राहिलं.
<laughs> हा, डाळिंबापेक्षा जास्त पैसे याच्यातनं झाले. हे तुझी दरवेळची करामत आहे. म्हणजे मागच्या वेळा खरबुजाला बी तसंच होतं, आता याला पण केलं होतं. डाळिंब शेतीच्या संदर्भानं काय सांगशील रे? आता नेमकं हे आंतरपिकातनं अशा पद्धतीचे पैसे तू करतोय, काय वाटतं डाळिंबाला? मला बऱ्याच वेळा प्रश्न विचारतात लोक की व्हिडिओच्या नंतर खाली कमेंट येतात किंवा प्रश्न विचारतात की तू व्हिडिओ असलं बघून बरीच डाळिंबाची लागवड होईल किंवा बरीच डाळिंबाची लागवड झाली तर उद्या रेट कमी होतील. तर कसं डाळिंब शेतीचं भवितव्य हरिभाऊला वाटतं, कारण तू 10 वर्ष झाले त्या शेतीमध्ये काम करतो.
डाळिंबाला कसं आहे, लागणी भरपूर आहेत, प्रचंड लागणी आहेत, पण सक्सेसची मात्रा खूप कमी आहे. तिथं शेतकरी कमी पडलेला असतो, योग्य नियोजन नसतं, पण त्यामुळे असं प्रॉब्लेम. आता आज कंडिशन डाळिंबाची बिकट आहे. म्हणजे आपल्या एका गावामध्ये, आता गाव आमचं गावच घ्या, आमच्या गावामध्ये 1000 एकर डाळिंब आहे, त्यात सक्सेसची मात्रा 100 एकर सक्सेस होतोय, 900 एकर फेल जाते. ते योग्य नियोजन अभावी थोडंसं प्रॉब्लेम येतो. दिवस चांगले आहेत, शेतकरी कसं होतोय, एका साईडला घुसलो मग एका साईडला घुसतोय, सगळी जनता एकीकडे जाते, मग आवक जर जास्त आली तर ऑटोमॅटिकच रेट डाऊन होते.
कमी होणार. इथं मागं आता पलीकड सुद्धा तुझ्या घरची मंडळी राबते ती, कारण तू तसा व्यावसायिक समृद्ध असलेला, लई मोठा बंगला बिंगला असलेला माणूस आहे गावातला तसा, म्हणजे अर्थात ते कष्टातून झाले. कारण मी बघितले साहेब पोलीसमध्ये असतील, तू असशील, पलीकडे आप्पा आहे, गजाभाऊ आमचा पंढरपुरात काम करतो, ही भावंड ही माझी मित्र आहेत ही सगळी लोक. आणि ह्या सगळ्यांच्या घरची लोक कोण घरी बघतंय, कोण इथं आता ती बायका तुझ्या घरच्या असते कॅरेट घेऊन खाली यायला लागले त्या. हे काय असतं हे असं एक मुळात हे एवढ्या म्हणजे आता लग्न झाले की पुन्हा पोरं एकत्र राहत नाही. ते आता तुम्ही मगाशी तुझ्या लेकरांच्या ओळखी करून दिल्या मला, तुझी पोरगी 10वीला आहे, मुलगा 9वीला तुझा गेला, तर ही लेकरं इतकी मोठी झाल्यानंतर बी तुम्ही एकत्र सगळं बांधून ठेवलंय, तर ह्यातनं काय होतं? ही एकत्र कुटुंब अडचणीचं ठरतं, ताकद मिळते, काय काय होतं ह्या एकत्र कुटुंबाचं काय सांग?
एकत्र फॅमिली अडचण नाही, ताकद, मोठी ताकद मिळते, सपोर्ट मिळतोय. आज वांग करायचं सोपं नाही. आज वांग्याला बाहेरच्या 2-4 बायका आहेत फक्त.
आज माझ्या मते 120 दिवसामध्ये 40 दिवशी आपण चालू केलं आणि 40 दिवसापासून आई आहे, माझी मिसेस आहे, साहेबाची मिसेस आहे, ह्या सगळ्या घरातली माणसं आपल्या हक्काची माणसं आहेत म्हणून शेती परवडती. तसं ऍक्च्युअल मध्ये जर बघितलं वांग, एखाद्या शेतकऱ्याने वांग लावलं तर मेंटेनन्स खूप आहे, मजुरांचा खर्च जास्त आहे, परत ते न्यायचं आणायचं, तर सगळं कॅल्क्युलेट गोळाबेरीज जर केली तर हातात काय राहत नाही शेतकऱ्याच्या. मग हे माझा प्लस पॉईंट आहे एकत्र फॅमिलीचा. <laughs> मी काय करतो सांगून जातो, हे करा ते करा, पण मागची जी काय यंत्रणा आहे ते वडील असते, भाऊ असतो, हा सुट्टी असली तरी राहणार असतो, वडील कंटिन्यू राहणार असते, आमच्या दोघांच्या मिसेस राहणार असतात.
शेतात असते. हां, हां, हां.
हे एकीचं बळ आहे. आज तसं बघितलं तर एकीशिवाय काय नाही, सगळं कमवलेलं ते सोडून जायचं आहे आपल्याला.
नाही, खरं आहे ते. तू म्हणाला तशा गोष्टी आहेत की कुटुंब ही मी म्हणाल तसं एक आता ही ग्रामीण भागातच चित्र फक्त बघायला मिळते आणि ही एकत्रित कुटुंब अडचण ठरण्याऐवजी ताकद कशी ठरतात याचं उदाहरण म्हणजे हे आमच्या पंढरपूर तालुक्यातल्या बाबळगाव येथील गोरे कुटुंब आहे. अतिशय कष्टातून या सगळ्या पोरांनी हे सगळं उभा केलंय. वडील यांचे पंढरपूरला दुकानामध्ये काम करत होते, त्यांचं स्वतःचं सलूनचं दुकान होतं, तिथंच माझ्या हरिभाऊची ओळख झाली. त्यानंतर डाळिंबाची कन्सल्टन्सी, साहेबांनी पोलीसमध्ये सिलेक्ट होणं, तिकडे दोन भावंड अजून राबणं, ह्या घरची एकत्रितपणानं राबणं, यातून खरं तर या भावंडांनी स्वतःची शेती आणि भाड्यानं करायला घेतलेल्या शेतीतून दरवर्षी चांगल्या पद्धतीचा नफा त्या ठिकाणी कमवायला सुरू केली. हा म्हणाला तसं कुटुंब सोबत आहे म्हणून शेती परवडते, नाहीतर तशी शेती ही निश्चितपणानं अडचणीची आहे. त्यामुळे ह्या एकत्र कुटुंब पद्धतीतून ज्या पद्धतीनं हे पोरगं दरवेळा एक नवा प्रयोग करते, कारण मला आता सुद्धा हे वांग बघितल्यानंतर ही झाडांची उंची सेटिंग बघितल्यानंतर असं वाटत होतं की हरिभाऊची यामध्ये परफेक्ट प्रॅक्टिस आहे, पण तो म्हणतो हे माझं पहिलंच वर्ष आहे. मागच्या वेळा खरबुजाला आलो होतो त्यावेळेला पण त्याची सेटिंग बघितल्यानंतर असं वाटायचं हा खरबुजातला तज्ज्ञ माणूस आहे, हा मला हे खरबुजाचं माझं पहिलंच वर्ष आहे. म्हणजे डाळिंबामध्ये जी घालवलेली 10 वर्षे ती तुला प्रत्येक पिकामध्ये यशस्वी करता येते.
100%.
आणि तो सांगतोय की डाळिंबातला जो काही फॉर्म्युला आहे, जे औषध आहे, तीच प्रॅक्टिस तिथंही तेच आहे. तिथं मुळ्या जपायचे, तिथं निमॅटोडला येऊ द्यायचं नाही, तिथं सेटिंग आहेच, तिथं साईज आहेच, तिथं प्लॉट व्यवस्थित घेऊन जाणं आहे, ह्या सगळ्या गोष्टींची <clears throat> पाणी नियोजन तिथं आहे. ही सगळी प्रॅक्टिस खरं तर तो या शेतीमध्ये देखील निश्चितपणानं करतोय आणि त्यातून जे उत्पन्न मिळते ते अतिशय कौतुकास्पद आहे. या वांग्याच्या शेतीतून त्यानं योग्य नियोजनातून त्या ठिकाणी आत्तापर्यंत 70 पट्ट्या केलेत 4 महिन्यामध्ये आणि आता अजून पुढे 2 महिने ते पीक चालेल असं म्हणतोय. आणि सुरुवातीचे जे रेट सापडले, सुरुवातीला 80 रुपयांनी किलोनं सापडला, आता तो 30-35 रुपयांनी किलोनं चालू आहे. याच्या हिशोबानं जवळपास मला वाटतं खर्च 1-2 लाख सोडला तर त्याला अजून 2-3 लाख रुपयांनी पूर्वीचे 10 लाख रुपये चांगल्या पद्धतीचा नफा, त्याला 15-16 लाखाचा नफा हा त्या ठिकाणी त्या शेतातनं होईल.
15-16 लाख रुपये तर
अशा पद्धतीचे व्हिडिओ दाखवून नफा किती झाला हे दाखवण्यापेक्षा जास्त शेतकरी काय काय प्रयोग करायला लागलाय, त्यानं डाळिंबामध्ये आंतरपीक म्हणून वांगं लावलंय आणि तो त्याला कशा पद्धतीने पुढे घेऊन चाललाय, ह्या सगळ्या गोष्टी दाखवणं मला वाटतं जास्त महत्त्वाचं असेल, तो आमचा उद्देश असतो. तरी अशा पद्धतीच्या प्रयोगातून तुला या शेतीमध्ये अजून चांगल्या पद्धतीचं यश मिळावं. मला माहीत आहे की खरबुजाचं याच रानामध्ये उभारून व्हिडिओ केलाय, आज वांग्याचा इथंच उभारून व्हिडिओ केलाय, उद्या ह्या डाळिंबाची यशोगाथा देखील आपण इथंच निश्चितपणानं करणार आहोत.
100%.
त्यामुळे ह्या यशासाठी तुला तुझ्या कुटुंब खूप राबते, त्यांना शुभेच्छा. आणि शेती संदर्भातले अशा पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी महाराष्ट्र माझाच्या सर्व प्लॅटफॉर्मशी जोडून राहा. धन्यवाद.